A I M I एमचे asaduddin Owaisi आणि कोल्हापूरकर असा एक मोठा संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासून पेटल्याचं पाहायला मिळतं. Kolhapur मध्ये राजकीय हातपाय पसरू पाहणाऱ्या ओवेसींवर कडक चाप बसवण्याचं काम सध्या इथल्या हिंदुत्ववादी संघटना आणि congress कडून होताना पाहायला मिळतंय. आतापर्यंत Kolhapur मध्ये ओवेसींच्या एंट्रीलाही विरोध होता आणि आता त्यांचं जे पक्ष कार्यालय तिथं उभं पाह होऊ पाहत होतं त्याला सुद्धा कडाडून विरोध झालेला आहे. ओवेसींची भडकाऊ भाषणं, आक्रमक शैली, कट्टर शैली या सगळ्यामुळे आमच्या पुरोगामी Kolhapur मध्ये असा पक्ष नको असा एक सूर या ठिकाणी उमटताना पाहायला मिळतो. आणि या रोषामुळे एका कार्यक्रमासाठी नुकत्याच Kolhapur आत आलेल्या ओवेसींना हॉटेल बाहेरही पाऊल टाकता आलं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. ओवेसींना Kolhapur आत का यायचंय आणि कोल्हापूरकरांना त्यांना का येऊ द्यायचं नाहीये, शिवाय Kolhapur आणि ओवेसी हा नेमका वाद काय आहे, सगळं सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. Kolhapur आत आतापर्यंत तब्बल तीन वेळा AIMIM चे खासदार आणि नेते asaduddin Owaisi यांना कडाडून विरोध झालाय आणि काल म्हणजे सोमवारी पुन्हा एकदा आपल्या पक्षाच्या सभेसाठी आणि Kolhapur आतील पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासाठी जिल्ह्यात आलेल्या ओवेसींना कोल्हापूरकरांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. दोन हजार बावीस पासून आतापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत या गेल्या तीन ते चार वर्षांमध्ये Kolhapur मध्ये जेव्हा जेव्हा ओवेसींनी येऊ पाहिलंय तेव्हा तेव्हा कोल्हापूरकरांनी त्यांना विरोध दर्शवलाय. Kolhapur मध्ये AIMIM चं कार्यालय नकोच अशा पद्धतीची भूमिका आता घेण्यात आलेली आहे आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि कोल्हापूरकरांनी ओवेसींना या संदर्भामध्ये पूर्णपणे विरोध केलाय, त्यांच्या पक्षाला विरोध केलाय आणि यासाठी हा सगळा विरोध पत्करून सुद्धा जेव्हा Kolhapur मध्ये ओवेसी दाखल झाले तेव्हा त्यांना त्यांच्या हॉटेलच्या बाहेर सुद्धा येऊ दिलं गेलं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी Kolhapur पोलिसांकडून खबरदारी घेत पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बागल चौक जिथे ते उद्घाटन होणार होतं त्या ठिकाणी ओवेसींना जाण्यापासून मनाई करण्यात आली. दुपारी एक वाजता आलेल्या ओवेसी आणि माजी खासदार imtiyaz Jaleel यांना संध्याकाळपर्यंत हॉटेलमध्येच बसावं लागलं. त्यानंतर Kolhapur आतील बागल चौक इथे या पक्ष कार्यालयाचं जे उद्घाटन पार पडणार होतं ते सुद्धा काही कारणास्तव रद्द झालं. कोल्हापूरवासी आणि हिंदुत्ववादी संघटना हे या कार्यालयाला सुरुवातीपासून विरोध करतच होते. शिवाय या हे कार्यालय जे आहे जे उभं राहिलेलं आहे ते कार्यालय हे अनधिकृत आहे अशा पद्धतीची जी तक्रार आहे ती आता हिंदुत्ववादी संघटनांकडून Kolhapur पोलिसांकडे करण्यात आली आणि त्यामुळे हे जे उद्घाटनाचा हा जो कार्यक्रम होता तो सुद्धा बारगळला. सकाळपासूनच बागल चौक इथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जमायला सुरुवात केली होती. प्रचंड घोषणाबाजी ही दोन्ही गटांकडून सुरू होती. मात्र योग्य खबरदारी घेत Kolhapur पोलिसांनी इथला जो काही इथलं जे काही वातावरण आहे ते तापायला दिलं नाही, तितकाच तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला.
मात्र मी सांगितलं त्याप्रमाणे हे जे कार्यालय आहे, ज्या कार्यालयासाठी इतका अट्टहास झाला, ओवेसी Kolhapur मध्ये आले त्याच्या उद्घाटनासाठी, तर ते काही इथं होऊ शकलं नाही, कारण ते कार्यालय हे अनधिकृत जागेवरती होत आहे असा आरोप हा हिंदुत्ववादी संघटनांकडून झाला. शिवाय दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ओवेसी यांची एक पत्रकार परिषद सुद्धा इथं नियोजित होती, आयोजित होती, मात्र ती सुद्धा रद्द करण्यात आली. हा जो काही तणाव निर्माण झाला त्या पार्श्वभूमीवर ओवेसींऐवजी मग इथे imtiyaz Jaleel यांनीच एक पत्रकार परिषद घेतली आणि आपली भूमिका मांडली. काही भाषण होणार होतं, काही संदेश दिले जाणार होते मुस्लिम समाजाला ओवेसी यांच्याकडून, किंवा जे काही त्यांचं नियोजित जो काही कार्यक्रम होता Kolhapur आतला तो या सगळ्या विरोधामुळे बाड बारगळला असं म्हणूया किंवा थंड पडला आणि त्यानंतर मग ओवेसी आणि जलील हे इचलकरंजीकडे रवाना झाले. Kolhapur आतला हा दौरा आपला यशस्वी झाला असे एकीकडे AIMIM सांगत असताना दुसरीकडे Kolhapurकरांनी आपला विजय झाला आणि आपण ओवेसींना इथं फार काही करू दिलं नाही अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये आहे. अर्थात AIMIM पुढे या संदर्भात आपली नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. Kolhapur हे कुणालाही त्यांच्या लग्नामध्ये मिळालेलं शहर नाही आहे, त्यामुळे आम्ही कुठेही जाऊ शकतो अशा पद्धतीची जी प्रतिक्रिया आहे ती जलील यांनी दिली आणि या घडलेल्या प्रकाराबद्दल संताप व्यक्त केला. पण मुद्दा असा आहे की Kolhapur आंचा एम Kolhapurकरांचा AIMIM का विरोध आहे आणि तरी सुद्धा AIMIM Kolhapur आतच का यायचंय, जाणून घेऊया. ओवेसींचा पक्ष A I M I M हा सध्या आपल्या राजकीय विस्ताराची तयारी करतोय. महाराष्ट्रभरामध्ये विविध ठिकाणी आपलं पक्ष कार्यालय किंवा आपला विस्तार करण्याचा प्रयत्न करतोय. राज्यातील अनेक ठिकाणी त्यांना आपला पक्ष आता मोठा करायचा आहे आणि ज्यामध्ये Kolhapur चा सुद्धा समावेश होतो. पण Kolhapur हे पुरोगाम्यांचं शहर आहे, पुरोगामित्वाचं अप्रतिम असं हे उदाहरण आहे आणि या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्मांचे लोक हे एकत्रितरित्या नांदतात अशा असा त्यांचा जो वारसा आहे तोच आहे. राजकीय असू दे, सांस्कृतिक असू दे, इथे कट्टरता नव्हे तर पुरोगामित्वाच्या आधारावरती राजकारण चालतं. इथे गट आहेत परंतु धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर इथे मतभेद होत नाही, तसं मतदानही होत नाही, तसं राजकारणही होत नाही. आणि याच्या अगदी उलट ओवेसी आणि त्यांच्या पक्षाची शैली आहे. अत्यंत आक्रमक, अत्यंत भडकाऊ विधानं, कट्टर शैली, हा जो काही प्रकार आहे तो Kolhapur मध्ये नको आहे आणि याच हेतून Kolhapur च्या हिंदुत्ववादी संघटना आणि Congressकडून AIMIM विरोध होतोय. आता हे इतकंच कारण नाहीये, यामागे एक महत्त्वाचं राजकीय कारण आहे, ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. पुरोगामी Kolhapur मध्ये आत्ता कट्टर हिंदुत्ववादी संघटनांचं प्रमाण सुद्धा हळूहळू वाढत असल्याचं चिन्ह दिसतंय. फील्डवरून आलेल्या माहितीनुसार मी हे बोलते आहे आणि त्यामुळे आपलं वर्चस्व राखण्यासाठी अर्थातच हिंदुत्ववादी संघटनांचा AIMIM विरोध आहे. AIMIM Kolhapur आत येणं या संघटनांना नको आहे. तर दुसरीकडे एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे congress. Congressला सुद्धा AIMIM इथं Kolhapur मध्ये यायला नको आहे, कारण इथले मुस्लिम आहेत, इथला जो मुस्लिम समाज आहे तो सदैव Congressची हक्काची वोट बँक राहिलाय. त्यामुळे AIMIM Kolhapur आत आल्यानं Congressला ते निश्चितच परवडणार नाही, मोठा फटका बसेल आणि म्हणून congress सुद्धा AIMIM इथे येण्यापासून रोखते आहे.
ओवेसी जेव्हा जेव्हा Kolhapur आत आपली जागा तयार करण्याचा असा प्रयत्न करतात तेव्हा तेव्हा इथे संघर्ष अटळ आहे हे दिसून येतं. या सगळ्याला आणखी एक पार्श्वभूमी आहे, ते म्हणजे ओवेसी यांच्याबद्दल नाराजी आहे. ते विशाळगडाचं जे काही प्रकरण झालं अतिक्रमण हटवण्याचं आणि त्या संदर्भात ओवेसींनी जी काही भडकाऊ विधानं केली त्याहीमुळे त्यांच्या संदर्भामध्ये नाराजी आहे आणि Kolhapur मध्ये येऊन त्यांनी इथलं वातावरण दूषित करू नये, पुरोगामी Kolhapur ला दूषित करू नये अशा पद्धतीचा जो काही सूर आहे तो Kolhapur मध्ये उमटतो आणि म्हणूनच इथे ओवेसींना विरोध होताना पाहायला मिळतं. पण तुम्हाला काय वाटतं, Kolhapurकरांनी आणि त्याही पेक्षा जास्त इथल्या हिंदुत्ववादी संघटना आणि Congress नं इथे AIMIM वर ही जी काही बंदी घातलेली आहे किंवा त्यांना जिल्ह्यात येण्यापासून काही कार्यक्रम किंवा पक्ष कार्यालयही उभारण्यापासून जो काही विरोध केला जातोय तो तुम्हाला योग्य वाटतो का? एखाद्या राजकीय पक्षाला एखाद्या ठिकाणी त्याचा विस्तार करणं हे करण्यासाठी थांबवणं हे योग्य आहे का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना सगळं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.